आले तर मुलगीच नाही आमची. चार पोरांनी तिला नेलेलं आहे. लय अन्याय झालेला आहे. आमचं एकटंच घर आहे लावंड्याचं ना आम्हाला आहे ना धमकी पण देते तर तुम्हाला मारू, असं करू, तुमचे तीन पोरं आहेत, तुमचे पोरं मारू, आम्हाला अशी धमकी देते.
वरून मारलं.
तर मी विचारायला गेले त्या पोराच्या आईच्या घरी का कुठं आहेत बाबा सांग आम्हाला. आता आईचं प्रेम आहे, पण याच्या दिवशी रक्षाबंधनच्या दिवशी आम्हाला किती कपन ध्यान झालं. मग मी विचारायला गेले कुठं आहे माझी मुलगी सांग बाबा काही, तर त्याच्या आईने आम्हाला मरणाचं, त्या पोरांनी त्यांनी आईनी मरण्या सगळ्या परिवारांनी मला मरणाचं आम्हाला दोघींना मारलं त्यांनी.
सगळ्या परिवाराने.
तुमच्याच्यानी काय होतं, ती आई पण शिव्या देते, एवढी पोरगी नेली तुमची, तुम्ही आमचं काय वाकडं केलं काय नाही, केस केली आम्ही.
परत केस केली आम्ही ते तरी बाहेरच येते.
मग आम्हाला म्हणते काय तुम्ही तुमची पोरगी नेऊन आमचं काय तुम्ही वाकडं केलं काय नाही, काय करणार आहे आम्ही?
सर्वसामान्यांना न्याय मिळावा यासाठी जी संविधान आहे त्या संविधानामध्ये वेगवेगळे विभाग असतात, परंतु खरंच हे विभाग सर्वसामान्यांसाठी काम करतात का असा अनेकदा असा प्रश्न उपस्थित होतो. गेल्या 60 दिवस झाले, जवळपास 2 महिने झाले, तर गावातील गावगुंडांनी घरी येऊन एक 17 वर्षाच्या मुलीचं म्हणजे तिला उचलून नेलेलं आहे आणि संबंधित तिचे जे आईवडील आहेत ते वारंवार संबंधित पोलीस स्टेशन असेल, पोलीस अधीक्षक कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल यांच्याकडे निवेदनं देतात, परंतु 60 दिवसापासून त्यांची मुलगी जिवंत आहे की नाही हेच त्यांना माहीत नाही. म्हणून हे पूर्ण जे कुटुंब आहे आपण पाहू शकतो की कलेक्टर ऑफिस समोर हे संपूर्ण कुटुंब आमरण उपोषणाला बसलेलं आहे. आणि आपण पाहतो की गेल्या 2 दिवसापासून राज्यभरामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय आणि Beed जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये सुद्धा हा जोरदार पाऊस आहे. आपल्या Beed जिल्ह्यातच जर बघितलं तर जे काही 14 मंडळ आहेत या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. मुलगी कुठे यासाठी हे कुटुंब भरपावसात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करते. खरोखरच जर सर्वसामान्यांना न्याय द्यायचा असेल तर जे काही अधिकारी मंडळी असतात, ज्या ज्या पदावर असतात त्या त्या पदाची गनिमा राखत ह्या मंडळीने सर्वसामान्यांसाठी काम करणं अपेक्षित असतं, परंतु तसं होताना दिसत नाही. तर काय नेमकं काय झालंय बरं?
काय झालं सर, आमचं कुटुंब लवांडे एकटंच होतं गावामध्ये आणि हे भरपूर लोक आहेत यांची, हे 5-6 पोरांचं मॅलेज झालं, 2 महिने झाले, अल्पवयाची पुरीचा जर पत्याच नाही. बरं यांना सर या मुलाच्या आईला, या मुलाच्या बापाला, या बहिणींना, ही साऱ्यांना माहिती सर. म्हणजे ही जी आहे ना यांनी काढून दिलेलं मॅटर, यांना हे आमरा पोलीस स्टेशन नेतं, माघारी आणतं, संध्याकाळी सोडून देतं. 2 महिने झाले अल्पवयाची पोरगी, आम्हाला काही तिचा तपास नाही. हे 2-4 पोरं आहेत गावातले, हे बी नेले आणि करायचे, माघारी आणायचे आणि काही तपासच नाही. 2 महिन्यापासून काहीच नाही.
तुम्ही पोलीस अधीक्षकांची भेट घेतली होती, काय म्हणले?
हा, 2-4 वेळेस घेतली होती ना.
काय म्हणले?
इथं आल्यावर ते म्हणले 2 दिवसात टेस्ट लागाय म्हणले, तुम्हारा हमारे आदमी कल रवाना हो जाएंगे आणि तुम्हारी बच्ची आ जाएगी. आम्ही जायचो माघारी परत, गेलं का हाय तसंच होतं परत.
मग आता पावसाचं काय करणार?
तर काही नाही इलाज आहे आता. बरं गाव घरी बी पाहुणे रावळे येत, ते आपले स्वयंपाक पाणी करते, तेवढे खायला घालते. ते नसले तर आम्ही मेला असतो. गावचं कोणी एक कार्यकर्ता सुद्धा, सरपंच कसलाही असला माणूस सुद्धा आमच्या घरी सकट आला नाही. 2 महिने झाले असं वाली कुटुंब टाकलं असं. आणि सारे पोरं मेले, हे आई बाप सारे साऱ्याला माहिती आहे मुलगी कुठे आहे काय कुठे आहे, पण आणतच नाहीत ना मुलगी.
कोण आहेत हे लोक नेमके?
हे गावातलेच आहेत ना.
यांना काय राजकीय वरद असतं?
हा आहे ना, गावातलेच राजकीय कार्यकर्ते गावातलेच आहेत. ह्यो पोरे आहे ना घोडक्याचा आहे, हे बाकीचे काही लगड कंपनीचे आहेत.
पण त्यांना तर पकडलं होतं ना अंभोरा पोलीस स्टेशन.
हा 2 आरोपी नेले कोर्टात, जामीनवर सोडून दिले, गाड्या सोडून दिल्या. आम्ही गेलो का तपास चालू आहे. 2 महिने झाले, अल्पवयाची पोरगी काय तिचा पत्याच नाही. आम्ही जायचं रडायचं, 12 वाजता थांबायचं, निम्या रातची 10 वाजता थांबायचं, माघारी यायचं.
त्यांना अन्न नाही, चक्कर येऊन पडत येते.
तर ताई नेमकं काय झालेलं आहे आता? तुम्ही समजा तुमची मुलगी जास्त हे बाहेर असतात पण तुमच्यासोबत कंटिन्यू असेल, नेमकं काय प्रकार?
काहीच नाही, ती शाळेतून आली घरी, आल्याच्या नंतर बोलली बसली आमच्या संग आणि मी रानात गेले. मला म्हणली कशाला जाती मम्मी आता 4 वाजले तर. मी म्हणलं नाही, शेळीला थोडंसं गवत घेऊन येते. मग तिथून आले तर मुलगीच नाही आमची. 4 पोरांनी तिला नेलेलं आहे.
सध्या जर पाहतोय प्रेम प्रकरण वगैरे असं काय होतं?
काहीच नाही, आम्हाला काहीच माहिती नाही त्यांचं, अशी कल्पना नाही, काही माहिती नाही, काहीच नाही, यांचं काहीच माहितीच नाही.
आम्हाला असं कलापना
अचानकच सगळं हे घडलं. काय करावं? या पोरांचं नाव आहे नवनाथ
अविनाश नवनाथ गोडके,
अविनाश नवनाथ गोडखे, आकाश आदिनाथ लगड,
शिवाजी
दीपक शिवाजी लगड, एवढ्यानी माझी मुलगी नेली.
अजून एक
योगेश दत्तात्रय लगड.
योगेश दत्तात्रय लगड
4 आरोपी आहेत. आणि आंबोरा पोलीस स्टेशनला गेलं का आपण गेलं का म्हणते ते आम्ही अटक केले, त्यांना नेतेत आणि सोडून देतेत. यांना जर ह्या पोराच्या आई वडिलांना नेलं, बहिणीला, मेवण्याला, त्यांना नेलं, अटक करून घेतलं आणि त्यांना विचारलं तर ते सांगणार नाहीत काय कुठं आहे पोरगी पोरग.
अटक करून घे.
त्यांना सगळं माहिती कुठं आहे पोरगी पोरग, ते सगळं या पोरांना, या 4 पोरांना त्यांना.
आरोपी आंबूरला नेते.
आमच्यावर लय अन्याय झालेला आहे. आमचं एकटंच घर आहे लवंड्याचं ना, आम्हाला आहे ना धमकी पण देते तर तुम्हाला मारू, असं करू, तुमचे तीन पोरं आहेत, तुमचे पोरं मारू, आम्हाला असे धमकी देते.
वरून मारलं.
तर मी विचारायला गेले त्या पोराच्या आईच्या घरी का कुठं आहेत बाबा सांग आम्हाला. तर आईचं प्रेम आहे, पण याच्या दिवशी रक्षाबंधनच्या दिवशी आम्हाला किती कपन ध्यान झालं. मग मी विचारायला गेले कुठं आहे माझी मुलगी सांग बाबा काही, तर त्याच्या आईने आम्हाला मरणाचं, त्या पोरांनी त्यांनी आईनी मरण्या सगळ्या परिवारांनी मला मरणाचं आम्हाला दोघींना मारलं त्यांनी.
सगळ्या परिवाराने.
तुमच्याच्यानी काय होतं, ती आई पण शिव्या देते, एवढी पोरगी नेली तुमची, तुम्ही आमचं काय वाकडं केलं काय नाही, केस केली आम्ही.
परत केस केली आम्ही, ते तरी बाहेरच येते.
मग आम्हाला म्हणते काय तुम्ही तुमची पोरगी नेऊन आमचं काय तुम्ही वाकडं केलं काय नाही, काय करणार आहे आमच्यासाठी, अशा धमकी देतात. आमचे तीनच पोरं आहेत आणि गावात एकटंच, आमच्यावर लय अन्याय झालेला आहे. आम्हाला कुणीच गावातले आधार देत नाहीत, काय नाही, काहीच नाही. आम्ही इथं आता आजपासून उपोषणला बसलेलो आहे. तर जेव्हा आमची मुलगी येईन इथं SP साहेबाच्या तिथं विनंती आहे का SP साहेबाला त्यांना मुलगी आणून द्यावा तरच आम्ही इथून उठणार आहे.
विनंती, आमची मुलगी आणून द्यावा तरच उठणार आम्ही.
तसं उठणार नाही, मरणं हो न तर जगणं हो काही हो, फक्त आम्हाला आमची मुलगी पाहिजे.
हा,
आणि एवढेच आम्हाला SP साहेबांना विनंती.
वरून पाऊस पडला तरी पावसातच बसतोय.
आता एवढा पाऊस चालला, एवढा अंधार आहे का आमची काही सोय? आम्ही एवढी SP साहेबांना विनंती करतो का आमची मुलगी आम्हाला आणून द्यावा सरकारला आणि SP साहेबांना एवढीच विनंती. आमच्यावर लय अन्याय झालेला आहे.
बरं, 60 दिवस झालेत, कुठं मुलगी आहे काही काही कर तुम्हाला निरोप काय?
कुठंच नाही, काहीच नाही. एवढे दिवस झालेत, 60 दिवस झालेत, कुठं आहे, कशी हालत मध्ये आहे ती, कशी आहे, काय आहे, काहीच माहिती नाही आम्हाला.
नाही नाही, तसंच.
हे मुलगी कशी, तिची काय अवस्था आहे आणि काय नाही आहे, काहीच माहिती नाही.
तर पोलीस ठाण्यामध्ये गेल्यानंतर ते अधिकारी काय म्हणतात त्यांना?
काहीच नाही. ते म्हणतात आम्ही तिचा तपास चालू आहे, ते आम्ही करतो तपास, आम्ही काय तपास करीत नाहीत का, येईन 2 दिवसात येईन, 4 दिवसात येईन, एवढंच म्हणतात. आज 60 दिवस झाले तर एवढंच बोलणं आहे त्यांचं, याच्यावर काहीच नाही. नुसते म्हणतात आम्ही तपास करतो, तिचा तपास चालू आहे, एवढंच आहे.
चालू आहे तपास एवढंच.
आम्हाला पायाला नख नाही राहिला. आम्ही आंबोरा पोलीस स्टेशनला जातो येतो, माघारी जातो, ते म्हणतात आमचा तपास चालू आहे, एवढंच.
मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावा.
मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावा आमची, का आमचे गरिबावर इतका अन्याय झालेला आहे, लय अन्याय झालेला आहे.
गरिबान
मुख्यमंत्र्यांनी आमच्यासाठी, ते आमच्यासाठी यांनी ना दखल घ्यावा, आम्हाला एवढी आमची विनंती आहे.
कलेक्टर साहेब
कलेक्टर साहेबांना पण विनंती, हात जोडून विनंती, त्यांच्या हातापाया पडून विनंती, त्यांच्या बहिणीची बहिणी सारखे आहेत आम्ही, त्यांनी आमची मुलगी आणावा एवढी विनंती.
हात जोडून येईन.
त्यांना काय किती अवस्था अशी आहे, काही आता पाऊस चालू आहे, अंधारी रात्र आहे, रोडच्या कडीला राहायचं काय सोपं आहे का हे? त्यांनी आमच्यासाठी आहे ना तेवढी आमची मुलगी आणून द्यावा, एवढी दखल घ्यावा, एवढी इच्छा आहे आमची.
ज्यांनी मुलगी नेली ते मुलं आहेत का?
हा, गावात फिरते तर गावातच आहे ते, आमच्या दारावून जातेत, गाड्यावरून शिट्ट्या फुकीत येत, गाड्यांवर त्याच्यावर जातेत, हसत येत, ते गाडा आमच्या रोडच्या कडीला घर आहे ना, सारखे तिथून जातेत, शिट्ट्या मारतेत, पोरांच्या अंगावर गाड्या घालतेत, आम्हाला आमच्या पोरांना धमकी देते, तुमचे पोरं जीव मारू तुमच्याच्यानी काय होतं.
गावातच फिरतेत, गाड्या फिरतेत. पोरांच्या अंगावर गाड्या घालते, आमच्या म्हणते जीव मारू तुम्हाला, तुमच्याने काय होणार आहे?
इतका अन्याय आमच्यावर, तरी आमच्यासाठी कुणीच काही करीत नाही.
हा, तुमचं एकटंच घर आहे.
एकटंच घर आहे. आम्हाला आहे ना न्याय पाहिजे ना, आम्हाला आहे ना या पोरांची लेखी पाहिजे का. आमच्या पोरांना काटाही जरी मोडला तरी आम्ही त्यांचे नाव घ्यावं, आम्हाला अशी इच्छा आहे आमची.
आई बाप टाटक टाटक.
आई बाप
SP साहेबाला एक विनंती आहे माई, यांची आई बाप हे पोर टाटकन बीडला अटक करावा आणि आमची मुलगी आहे ना आणून द्यावा, तवर आम्ही इथून उठणारच नाही. पाऊस असू नाही तर काही असू.
आणल्याशिवाय.
आपण पाहतो गेल्या 60 दिवसापासून यांची जी मुलगी आहे तिला गावातले जे गावगुंड आहेत त्यांनी उचलून नेलं, परंतु ते आज जिवंत आहे का नाही हे सुद्धा ह्या लोकांना माहीत नाही आणि वारंवार संबंधित पोलीस ठाणं जे आहे आंबोरा ते चकरा मारतायत, परंतु त्यांना अजून तरी न्याय भेटला नाही. यामुळे आपण पाहतोय की ते आता आमरण उपोषणाला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेले आहेत आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, आमची मुलगी जोपर्यंत आमच्यापर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावर ठाम असल्याचं सुद्धा मत त्यांनी व्यक्त केलं आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर धाने, Beed.